वार्षिक पुष्प प्रदर्शनीचे खंडेलवाल भवनात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ. अकोला गार्डन क्लब अकोला, महाबीज अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने सुवर्ण महोत्सवी वार्षिक पुष्प प्रदर्शनीचे आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पन्नास वर्षीय गार्डन क्लबच्या अभिनव उपक्रमाची प्रशंसा करीत महानगरातील खुल्या व मोकळ्या जागांचा पर्यावरणीय दृष्टिकोनातून विकास व्हावा, अर्थात अर्बन डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हावे, यासाठी पर्यावरणवादी संस्था संघटनांनी पुढे येऊन महानगर हरित करण्याकरिता पुढाकार घेत युवाशक्तीला यात सहभागी करावे असे आवाहन करीत आपल्या शुभेच्छा बहाल केल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे यांनीही या हरित चळवळीत महाबीज सातत्याने सहभागी होत असल्याचे स्पष्ट करीत मोठ्या महानगराच्या धर्तीवर अकोल्यासारख्या माध्यम शहरात होत असलेली ही अभिनव प्रदर्शनी नागरिकांसाठी उपयुक्त असून वैशिष्ट्यपूर्ण असल्याचे स्पष्ट करीत आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. बोला.
आज अकोला गार्डन क्लब आणि महाबीजच्या वतीने अ, आयोजित या पुष्प प्रदर्शनीमध्ये अ, भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आम्ही सर्व फुलं बघितले. एक एकापेक्षा एक जास्त खूपसूरत फुल डेकोरेशन्स यामध्ये आम्हाला पाहायला मिळले आणि नक्कीच दोन दिवस अ, असणाऱ्या या प्रदर्शनीमध्ये लोकांनी भेट द्यावं आणि अ, सर्व फुलांना, झाडांना नक्कीच बघावं आणि हे बघून सर्वांना अ, खूपच आनंद होत आहे. आम्हाला तर खूपच आनंद झाला बघून सुंदर सुंदर फुल झाडे. धन्यवाद.
ये जो प्रदर्शन है, ये मैंने तो फर्स्ट टाइम विजिट दी है, तो फर्स्ट टाइम के हिसाब से तो ये मुझे तो इतना अच्छा लगा कि ऐसा लगा कि मैं भी इसकी मेंबर बन जाऊं, मैं भी इसमें सहभाग ले लूं। और अलग अलग तरीके से फूल झाड़ ये देख के मैं बहुत, और मुझे शौक भी है गार्डन का, झाड़ वगैरह लगाने का, तो इसके वजह से मुझे बहुत ही अच्छा लगा। और इसमें तो ऐसा कुछ अ, कम तो कुछ लग ही नहीं रहा ऐसा कि कुछ अ, सब अलग अलग तरीके से झाड़ फूल दिख रहे, जो हमको पता भी नहीं झाड़ कौन से है, क्या है, उनके नाम भी पता नहीं, फिर भी जो नहीं पता वो हमको नए नए झाड़ और नए नए फूले बहुत ही अच्छा लगा, यहाँ आके बहुत अच्छा लगा.
अकोला गार्डन क्लब अकोला याला पन्नास वर्षे पूर्ण होत आहे आणि आम्ही इथे प्रदर्शनी पाहायला आलेलो आहे. फुलं अगदी खूप सुंदर आहेत. फुलं पाहून एकदम आनंद झाला आहे. खूप प्रदर्शनी एकदम उत्तमरित्या आयोजित केलेली आहे.
वेगळं काही नाही, छान अं, म्हणजे वेगळं काय म्हणजे एकदम अरेंजमेंट वगैरे सगळी व्यवस्थित झालेली आहे. वे सगळं व्यवस्थित वेळेवर झालेलं, त्याच्यामुळे छान वाटतंय प्रदर्शनी बघायला. अजून दोन दिवस आम्हाला बघायची आहे, पूर्णपणे बघायचं आहे अजून.
बोला ताई.
हां, सर्वात प्रथम मी अकोला गार्डन क्लबच्या सर्व कार्यकारी सदस्यांचे अभिनंदन करते आणि खूप छान उपक्रम आहे हा. आणि मी अ, नागपूरवरनं चार पाच वर्षापासून या कार्यक्रमासाठी आवर्जून येते आणि सर्वांचं इतकं छान कार्य आहे. खूप सुंदर सजावट आणि कार्य खूपच छान आहे. खूप मनापासून सगळेजण काय कार्य करतात आणि फुलांचे विविध प्रकार पाहून मन मोहून जातं आणि खूप आनंद होतो सर्वांना. आणि आम्ही दरवर्षी इथे अ, बघायला अ, येतो. धन्यवाद.
सर, हे आता तुम्ही भेट दिली आहे काय याला प्रदर्शनीला, तर काय वाटलं सर?
अकोला गार्डन क्लब आणि महाबीज यांच्या संयुक्त विद्यमाने अकोला गार्डन क्लबच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वार्षिक पुष्प प्रदर्शनी आज आणि उद्या दोन दिवसांमध्ये आयोजित केलेली आहे. याचा उद्घाटन समारोह आत्ताच पार पडला. अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून अकोला गार्डन क्लब हे नेचर कॉन्झर्वेशन आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट याच्यामध्ये चांगलं काम करत आहेत आणि मला वाटतं की आपल्या शहरासाठी अभिमानाची बाब आहे की आपल्या शहरामध्ये असा क्लब आहे जो की अशा प्रकारचं काम करतो आहे. अधिकाधिक नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. या प्रदर्शनामध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे. प्रत्येकाने आपल्या टेरेसवरती किंवा आपल्याकडे जे उपलब्ध जागा आहे तिथे छोट्या स्वरूपाचं गार्डन करावं, जेणेकरून आपल्याला यातून जे काही आता सध्या क्लायमेट चेंज असेल किंवा काही सस्टेनेबल डेव्हलपमेंटचे इश्यूज क्रिएट होत आहेत त्यामध्ये चांगलं काम करता येईल. गार्डन क्लबच्या माध्यमातून या प्रदर्शनीमध्ये रोज असेल, टेरेरियम असेल, त्याच्यानंतर शेवंत असेल, त्यासोबतच बोन्साय अशा विविध व्हरायटीच्या फुलांची आणि झाडांची चांगली प्रदर्शनी भरलेली आहे. आणि मला वाटतं की इथे आल्यानंतर सगळ्या लोकांना प्रसन्न वाटण्यासारखं असं एक वातावरण आहे.
Thank you sir. ठीक, thank you.